ज्योतिषशास्त्रानुसार तीन राशी अग्नितत्वाच्या राशी मानल्या जातात. यात Mesh, सिंह आणि धनु राशीचा समावेश असतो. असं म्हणतात की या राशींसाठी सूर्य हा अत्यंत महत्त्वाचा असतो आणि या राशीचे लोक धाडसी, नेतृत्व करणारे आणि रागीट स्वभावाचे असतात. Mesh ही रास अग्नितत्वाची रास आहे, त्यामुळे साहस, नेतृत्व आणि क्रोध या तिन्ही गोष्टींचा संगम या राशींमध्ये दिसून येतो. ज्योतिषशास्त्रानुसार Mesh राशीच्या व्यक्ती अतिशय संवेदनशील असतात. दुसऱ्यांच्या भावना लवकर समजून घेतात, मात्र आपल्या भावना सांगताना त्यांना थोडा त्रास होतो. इतरांना योग्य सल्ला देतात, मात्र जेव्हा स्वतःवर वेळ येते तेव्हा त्याच गोष्टीमध्ये चुकतात. Mesh राशीचा स्वामी मंगळ आहे, त्यामुळे या व्यक्तींमध्ये नेतृत्व गुण असतात. यांच्यासाठी कर्क, तूळ आणि धनु या मित्र राशी असून मिथुन, सिंह आणि कन्या या शत्रू राशी आहेत. अग्नितत्वाची रास असल्याने यांना बऱ्याच गोष्टींची जाणीव आधीपासूनच होत असते आणि त्यामुळे त्याचप्रमाणे या राशीच्या व्यक्ती विचार करतात. यांच्यामध्ये चांगला आत्मविश्वास असतो. यांना मूर्ख बनवणे सहज सोपे नाही. समोरची व्यक्ती फसू शकते, मात्र या व्यक्ती फसत नाहीत. यांचे डोके नेहमी काही ना काही विचारात मग्न असते. या व्यक्ती बराचदा सकारात्मक विचारच करतात. ऑक्टोबर महिना सुरू होताच ग्रहांच्या स्थितीत बदल दिसून येतील, जे प्रत्येक राशीसाठी नवीन संधी आणि आव्हाने दर्शवतील. हा काळ तुमच्या जीवनातील विविध पैलूंवर परिणाम करू शकतो, जसे की करिअर, प्रगती आणि वैयक्तिक विकास. Mesh राशीसाठी ऑक्टोबर महिना हा कसा जाईल ते जाणून घेऊया. या ग्रहांच्या बदलाचा तुमच्या जीवनावर काय परिणाम होऊ शकतो ते हे जाणून घेण्यासाठी ऑक्टोबरची राशी भविष्य तुम्हाला मदत करेल. तुम्ही तुमच्या व्यावसायिक जीवनात प्रगती करू पाहत असाल किंवा तुमचे वैयक्तिक नातेसंबंध सुधारण्याचा प्रयत्न करत असाल तर ही कुंडली तुम्हाला आवश्यक असलेली स्पष्टता आणि प्रेरणा देईल. ऑक्टोबर महिन्यात Mesh राशीच्या लोकांसाठी आत्मविश्वास आणि सर्जनशीलता वाढू शकते. तुमची नैसर्गिक नेतृत्व क्षमता चमकेल आणि तुम्ही स्वतःला चर्चेत आणू शकता. कलात्मक प्रकल्पांचा पाठपुरावा करण्यासाठी किंवा आपली प्रतिभा प्रदर्शित करण्यासाठी ही एक आदर्श वेळ आहे. तथापि आपला अहंकार लक्षात ठेवा आणि आपण इतरांचे दृष्टिकोन देखील ऐकत असल्याचे सुनिश्चित करा. ऑक्टोबरच्या राशीनुसार Mesh राशीचे लोक नोकरी करत असतील तर ऑक्टोबरमध्ये त्यांच्यावर कामाचा ताण कमी असेल. या महिन्यात Mesh राशीचे लोक स्वतःचा व्यवसाय, काही नवीन कामं सुरू करण्याचा निर्णय घेऊ शकतात. जर तुम्ही व्यापारी असाल तर ऑक्टोबर महिन्यात तुमच्यासाठी चांगला काळ राहील. तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे पूर्ण सहकार्य मिळेल, जे तुमच्या प्रगतीत मदत करेल. Mesh राशीच्या सरकारी अधिकाऱ्यांना ऑक्टोबरमध्ये सहलीला जावे लागू शकते. या महिन्यात Mesh राशीच्या लोकांना अनेक आव्हानांचा सामना करावा लागू शकतो, ज्यामुळे तुम्ही तणावात राहाल. कोणत्याही समस्येला तुमच्यावर हावी होऊ देऊ नका. Mesh राशीच्या लोकांच्या शिक्षणासाठी आणि करिअरसाठी ऑक्टोबर महिना चांगला आहे. यावेळी तुम्हाला कमी कष्टात यश मिळण्याची शक्यता आहे.
उच्च शिक्षण घेणारे विद्यार्थी अभ्यासाव्यतिरिक्त इतर उपक्रमांमध्ये सहभागी होण्यासाठी आशावादी आणि उत्साही असतील. शाळेत असाल तर एखाद्या मोठ्या व्यक्तीकडून मार्गदर्शन मिळेल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे विद्यार्थी काहीतरी नवीन करण्याचा निर्णय घेऊ शकतात, ज्याच्यासाठी त्यांना काही पैशांची आवश्यकता असेल. ऑक्टोबरच्या अनुसार हा महिना तुमच्या लव्ह लाईफसाठी सकारात्मक आहे. जर तुम्ही कोणाशी नातेसंबंधात असाल तर ऑक्टोबरमध्ये तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांसमोर तुमच्या भावना व्यक्त केल्यास तुम्हाला सकारात्मक परिणाम मिळतील. विवाहित लोकांचे त्यांच्या जोडीदाराशी सौहार्दपूर्ण संबंध राहतील आणि त्यांचे नाते अधिक घट्ट होईल. जर तुम्ही कुठेतरी लग्नाबद्दल बोलत असाल तर या महिन्यात तुम्हाला एक शुभ चिन्ह मिळेल, जे गोष्टी पुढे नेईल. मात्र अतिउत्साह दाखवू नका आणि संयमाने काम करा. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह आणि नक्षत्रांच्या स्थितीनुसार ऑक्टोबर महिना खूप खास असणार आहे, कारण या महिन्यात नऊ पैकी सहा ग्रहांच्या स्थितीत बदल होणार आहे. यासोबतच या महिन्यात वर्षातील दुसरे आणि शेवटचे सूर्यग्रहण होणार आहे. याशिवाय सूर्य आणि मंगळ त्यांच्या खालच्या राशीत प्रवेश करणार आहेत. त्यामुळे Mesh राशीच्या लोकांच्या आयुष्यात अनेक शुभ परिणाम दिसून येत आहेत. Mesh रास ही राशी चक्रातील एक साहसी रास म्हणून ओळखली जाते. या राशीच्या व्यक्तींना साहस खूपच आवडतं, पण त्याचबरोबर मनाला शांतताही त्यांना तितकीच प्रिय असते. त्यांचे व्यक्तिमत्व हे त्यांचे सर्वात मोठे वैशिष्ट्य आहे. तसेच या व्यक्ती अतिशय प्रेमळ आणि दयाळू मानल्या जातात. आपल्या आयुष्यात स्थिरता लाभणार नाही अशी यांना सतत काळजी वाटत असते आणि कोणत्याही नात्यातून आपण वेगळे तर होणार नाही ना याचीही त्यांना चिंता असते. तसंच कंटाळपणे आयुष्य जगायला या व्यक्तींना आवडत नाही. यांचा स्वभाव अतिशय जिद्दी असून एखादी गोष्ट करायची ठरवली तर ती पूर्ण झाल्याशिवाय त्यांना समाधान मिळत नाही. दुसऱ्यांकडून कोणतीही गोष्ट करून घेण्यात या व्यक्ती माहीर असतात. या व्यक्तींवर लोक डोळे बंद करून विश्वास ठेवतात. Mesh राशीसाठी ऑक्टोबर महिना हा विरोधकांपासून सावध राहण्याचा आहे. व्यवसाय करणाऱ्या जातकांना हा महिना चांगला दिसतो. तुमच्या अपेक्षा पूर्ण होतील आणि तुम्ही तुमच्या यशाच्या मार्गावर पुढे जाल आणि तुमच्या व्यवसायात प्रगती होईल. विद्यार्थ्यांना कठीण आव्हानांना सामोरे जावे लागेल आणि तुमची परीक्षा होईल, पण तुमची मेहनत तुम्हाला यश मिळवून देईल. कौटुंबिक जीवनात चढउतार असले तरी आनंदी क्षणांचा ओघ निर्माण होईल. प्रेमसंबंधांमध्ये चढउतार येतील, परंतु महिन्याच्या उत्तरार्धात समस्या कमी होतील. प्रेमविवाह होण्याची शक्यता आहे. वैवाहिक संबंधांमध्ये प्रेम आणि रोमांस राहील. महिन्याचा पूर्वार्ध अधिक अनुकूल राहील. नंतरचे काही समस्या निर्माण करू शकतात. जर तुम्हाला परदेशात जायचं असेल तर तुम्हाला या महिन्यात यश मिळू शकते. तुम्ही मंगळवारी गुळाचे लाडू वानरांना खाऊ घातले पाहिजे.